पंढरपूर तालुक्यातील चिंचोली भोसे या गावास आंबेकर आजरेकर फडाच्या वतीने दिला जाणारा यंदाचा वारकरी सेवा भूषण नुकताच प्रदान करण्यात आला. या नावाने जपलेली वारकरी संप्रदायाची भक्ती परंपरा आणि आदर्श आचारसरणी लक्षात घेत हा पुरस्कार चिंचोली भोसे ग्रामस्थांना माजी आमदार प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे आदींच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल चिंचोली भोसे ग्रामस्थांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करताना पहा काय म्हणाले बालाजी शिंदे.
सेवा भूषण गौरव पुरस्कार 2024 मार्ग शुद्ध सोमवार. आज बघितलं तर शुभ हस्ते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, त्याचबरोबर गुरुवर्य भगवत महाराज चौरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष बघितलं तर कल्याणरावजी काळे साहेब, त्याचबरोबर पुरस्कारार्थी बघितलं तर आज वारकरी पुरस्कार हा बघितलं तर महाराजांना आदरणीय वैजनाथ दादा तिडके यांनाही आज देण्यात आहे. त्याचबरोबर सामाजिक पुरस्कार चिंचोली भोसे ग्रामस्थांना देत आहे. त्याबद्दलच आज या ठिकाणी बघितलं तर भागवत महाराज यांना एकच सांगण्याची इच्छा वाटते की आमच्या चिंचोलीकरांचा आनंद हा दुगणित केला आहे. त्यातल्या त्यात विठ्ठलाच्या चरणापाशी येऊन खरंच आमचा सत्कार केला. जे कार्य जे बघितलं तर भगवंताला पोचावं लागतं, ते मध्यस्थी असतात, ते गुरुवरी असतात. खरं का भगवंताची ओळख करून येणारे, मार्ग दाखवणारे, मार्गदर्शक असणारे हे गुरुवरी असतात. आणि त्यांनी आज आमचा सन्मान केला. आमचं कार्य अखंड असं चालणार आहे. बघितलं तर श्रीकृष्णानं काय केलं होतं तर वेणीची आणि दाढीची गाठ मारली होती, पण आमच्या गावातल्या ह्या शुद्ध अंतकरणाने, विवेकाने, विचाराने आणि बघितलं तर संतांच्या मार्गदर्शनाने अख्ख्या गावाची मोळी बांधणारे असे आमचे भागवताचार्य महाराज आहेत. आणि यांनी असं नाही की गट टट कुठलेही आमच्या गावात नाही, तर ते विचार भगवंतापर्यंत पोहोचावे. मनुष्य हा जन्म एकच आहे, त्याच्यात दोनच जाती, एक स्त्री आणि पुरुष, हेच महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात आल्यानंतर 84 लक्ष जीवन येतनं हा मनुष्य देह मिळाला तो कसा सन्मार्गी राहता येईल. त्यातल्या त्यात ईश्वराचा हा असणारा पंढरपूर भगवंत इथं आहे आणि त्याच्या या ठिकाणी आपलं असणारं जीवनमान कसं त्या ठिकाणी घालता येईल आणि 84 लक्ष योजनेतनं कसं सुटता येईल हे मार्गदर्शन अखंड करीत राहिलेलं आहे. असंच अखंड मार्गदर्शन करत राहावं आणि माणसाच्या ह्या 84 लक्ष योजनेतनं कसं सुटावं हे असंच मार्गदर्शन लाभावं असं मी त्यांच्या चरणी विनंती करतो.